नमस्कार मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची अजून एक मित्रांनो ॲड निघालेली आहे. तर मित्रांनो, आपण या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. ही जिल्हा न्यायालय भरतीची ॲड आपण पाहणारच आहोत मित्रांनो. त्याचबरोबर सांगली डिस्ट्रिक्ट महाराष्ट्र येथे मोठ्या प्रमाणावरती मित्रांनो वॅकन्सी निघालेल्या आहेत. ज जे कोणी मित्रांनो या सांगली जिल्ह्यात जॉब करू करू इच्छितो मित्रांनो, माधवनगर, विश्रामबाग, तासगाव, सावर्डे, भिलवडी, विटा, पलूस येथे मित्रांनो पदे भरणे आहेत मित्रांनो. तर यासाठी मित्रांनो तुम्ही पाहू शकताय अ, Janseva urban cooperative bank credit society limited Kundal या संस्थेची मित्रांनो ही भरती आहे. तर अ, कोणी जर सांगली जिल्ह्यात जॉब करण्याची इच्छा आहे, B com, M com, B A तसेच दहावी अनुभव किंवा फक्त बी कॉम झालेले मित्रांनो व बँकेचा किंवा पतसंस्थेचा थोडाफार अनुभव आहे मित्रांनो, ते येथे अर्ज करू शकतात. तर मित्रांनो कोणी असेल तर आपला मित्र कोणी सांगली जिल्ह्याचा असेल तर मित्रांनो आपण त्यालाही शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो जी जिल्हा न्यायालय भरती अ, भरतीची जी ॲडव्हर्टाईज ते आपण पाहायचे मित्रांनो. तर ही भरतीची जाहिरात आहे मित्रांनो, तुम्ही पाहू पाहू शकता जिल्हा न्यायालय बुलढाणा जाहिरात आहे. तर मित्रांनो जिल्हा न्यायालय बुलढाणा यांच्या आस्था आस्थापनेवरील सफाईगार या पदाकरता उमेदवारीची निवड यादी तयार करण्याकरिता पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो अ, उमेदवाराची जी जाहिरात आहे मित्रांनो ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच तुम्हाला आर आर पी ए डी म्हणजेच डाक सेवा शीघ्र स्पीड पोस्ट द्वारे मित्रांनो आपला अर्ज पाठवायचा आहे. लिफाफ्यावर अर्जाचा जो नमुना आहे तो मित्रांनो अर्जाचा नमुना या पी डी एफच्या एंडला आहे मित्रांनो. तुम्ही येथून प्रिंट काढून मी तुम्हाला याची मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, तुम्ही याची प्रिंट काढून मित्रांनो हा अर्ज भरून स्पीड पोस्टने मित्रांनो पाठवायचा आहे मित्रांनो. जर तुम्हाला अर्जासोबत कोणते कागदपत्र आहेत याच्या सर्व डिटेल या पी डी एफमध्ये आहेत मित्रांनो. तर अर्ज लिफाफ्यावर येऊन प्राध्यापक यांच्याकडे दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्यापूर्वी मित्रांनो पाठवायचे आहेत. म्हणजे मित्रांनो शेवटची डेट ही एकोणीस एप्रिल इतकी राहणार आहे. त्यानंतर त्यानंतर आलेले अर्ज मित्रांनो विचारात घेतले जाणार नाही. पाहू शकताय पदांची संख्या ही एक पद संख्या आहे. उमेदवार किमान चौथी उत्तीर्ण असावा, शरीर प्रकृतीने सदृढ असावा, पदाचे समारूप काम करण्याची योग्यता असावी. उमेदवाराला शौचालय व स्थानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसर अनुभव असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा तुम्ही पाहू शकता अठरा वर्षापेक्षा मोठा पाहिजे व त्रेचाळीस वर्षापेक्षा कमी पाहिजे. वेतन संरचना जी राहणार आहे मित्रांनो पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. तर मित्रांनो एस वनचं मित्रांनो सॅलरी स्ट्रक्चर आहे. जर पंधरा हजारच्या हिशोबाने जर तुम्हाला पाहायला गेलं तर मित्रांनो पस्तीस हजारापर्यंत तुम्हाला पहिल्या महिन्याची सॅलरी येऊ शकते. त्यानंतर दरवर्षी इन्क्रीमेंट होतं, तर सॅलरी ही चांगली राहणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीच्या सॅलरी स्ट्रक्चरबद्दल काहीही माहिती नाही तर मित्रांनो आपल्या यूट्यूब व्हिडिओवरती, यूट्यूबच्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ आपण सॅलरी स्लिप, ओरिजिनल सॅलरी स्लिपच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहिल्या नसतील तर पाहून घ्यायचं आहे. तर मित्रांनो काय काय लागणार आहे, काही भरावे लागणार आहेत, या सर्व जी माहिती आहे ती मित्रांनो आपण येथे दिलेली आहे. उमेदवाराने स्वतः स्वतःचा पत्ता लिहिलेले पोस्टाचे पाकिट अथवा दहा रुपयाचे पोस्टाचे तिकीट मित्रांनो लावलेला पत्ता लिफाफ्याबरोबर जोडायचा मित्रांनो. तसेच हे जे पत्र दिलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता अर्ज आहे, अर्जानंतर पत्र वगैरे आहेत. दोन मिनिटं तुम्ही पाहून घ्या मित्रांनो इन डिटेल. तर हे पत्र वगैरे मित्रांनो तुम्हाला जोडायचे आहेत, त्यासाठी लावून अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे इथे लिह-, लिहायचे आहेत. आणि हा अर्ज मित्रांनो एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसच्या आधी मित्रांनो स्पीड पोस्टने जिल्हा प्रबंधक यांना मेल करायचा आहे. वरती सर्व ॲड्रेस वगैरे दिले, मेल म्हणजे स्पीड पोस्ट करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या भरतीचे सर्वप्रथम अपडेट्स आम-, आम्ही तुम्हाला इथून दिले जातील.